धनुष्यबाण आणि कमळ एकत्र विजय होणार आहेत, उदय सामंत यांचं वक्तव्य. 26 तारखेपासून जिल्हा परिषद गटनुसार सभा होणार आहे. नारायण राणे नक्कीच विजय होतील. सिंधुदुर्गमध्ये सुधीर सावंत नाराज असल्यास चर्चा करेल. विजय कोणत्याही एका पक्षाचा असणार नाही, तो महायुतीचा असेल. धनुष्यबाण आणि कमळ एकत्र विजय होणार आहेत. आम्ही 20-20 खेळणारे, धनुष्यबाण डॅमेज होणार नाही याची काळजी भाजप घेईल. आदित्य ठाकरे यांची सत्ता घेणार नाही, उरले सुरले जाणार आहे. आदित्य ठाकरे यांच्या वक्तव्याला महाराष्ट्रातील जनता उत्तर देईल. आदित्य ठाकरे यांचे जास्त मनावर घेऊ नका. विदर्भामध्ये पाचही जागा महायुती जिंकेल. सेनेचे सर्व वरिष्ठ नेते प्रचाराला येतील.
मतदारसंघ 400 पारमध्ये असेल आणि फार मोठं मताधिक्य असेल अशा पद्धतीची यंत्रणा देखील पूर्ण शिवसेनेकडनं राबवण्यात येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे आणि तो खरोखर कार्यकर्त्यांमधला एक आदर्श आहे की शिवसेना या ठिकाणी इच्छुक असताना देखील तिकीट मित्र पक्षाला मिळाल्यानंतर आज शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये स्वतः शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन पत्रकं देखील वाटायला सुरुवात केलेली आहे, घराघरापर्यंत पोहोचायला सुरुवात केलेली आहे. आज पूर्ण ह्या यंत्रणेचा मी आढावा घेतला. काही काळासाठी आज मी या ठिकाणी आलो होतो, पूर्ण आढावा घेतला. उद्यापासून आहे त्याच्यापेक्षा जास्त वेगानं काम करण्याची भूमिका शिवसेनेचे सगळे पदाधिकारी घेतील. या ठिकाणी स्वतः राणेसाहेब उमेदवार आहेत, रवींद्र चव्हाण साहेब या प्रचारामध्ये उतरलेले आहेत, स्वतः किरण भैया सामंत आहेत, निलेश राणे आहेत, जितेश राणे आहेत, आमची सगळ्यांची पूर्ण टीम आहे. मी 26 तारखेपासून स्वतः या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद गट निहाय मेळावे लावलेले आहेत, सिंधुदुर्गामध्ये लावलेले आहेत. त्याच्यामुळं ज्या पद्धतीचं वातावरण तयार झालं पाहिजे निवडणुकीचं, ते 100% वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे. सिंधुदुर्गामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं कोऑर्डिनेशन करून, समन्वय करून सगळे नेते मंडळी काम करतायत. आणि मला असं वाटतं की 4 जून नंतर ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी कुणीही कुठच्या नंबरची जरी रूम घेतलेली असली तरी विजय नारायणराव राणेंचाच निश्चित आहे. विषय घेतोय आणि त्याच्यामध्ये पदाधिकारी आणि मतदार असतील अशा पद्धतीचे मेळावे असतील. किमान एका मेळाव्याला 3,000 ते 3,500 लोक उपस्थित असतील अशा पद्धतीचे मेळावे असतील, महिला भगिनी त्याच्यामध्ये असतील. आणि सगळ्यात मोठा या मतदारसंघाचा जो प्लस पॉईंट आहे तो म्हणजे ज्या इथल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या CRP आहेत त्यांच्यासाठी जी आम्ही धोरणं राबवली त्याच्यामुळं त्यांच्या बरोबर असलेल्या अनेक महिला भगिनी ज्या बचत गटामध्ये काम करतायत त्या देखील सक्रिय होऊन आमच्यासोबत प्रचाराला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं कसलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. महायुतीचे उमेदवार फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील.
हे स्पष्ट झालेलं आहे. आणि स्वतः ते इच्छुक असल्यामुळे त्यांनी स्वतः यंत्रणा शिवसेनेची राबवण्याचा निर्णय घेतला. आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत. राणे साहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं फिरतायत, लोकांपर्यंत पोहोचतायत, सगळी टीम त्यांची फिरते आणि हा विजय जो आहे तो कुठच्या एका पक्षाचा होणार नाही, महायुतीचा होणार आहे. तर ब्रिगेडियर साहेबांची काय शंका आहे, काय दुःख आहे ते मी स्वतः समजून घेतो. त्यांच्या माझ्यावर हे मला मी आता नव्हतो, आजच आलो,
नाही नाही, आधी आज यायचा काय प्रश्न आहे?
त्याच्यामुळे मी असा पूर्ण सर्वे केलेला नाही अजून, 26 तारखेनंतर करणार आहे. त्याच्यामुळे याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. शेवटी उमेदवारी मिळेपर्यंत आमचा संघर्ष होता. उमेदवारी मिळाल्यानंतर महायुतीचा उमेदवार 4 तारखेला या मतदारसंघातला निवडून आलेला तुम्हाला दिसेल.
माझा प्रश्न वेगळा होता.
तेच सांगितलं ना, वातावरण काही असो, वातावरण कोणाचंही असो, शेवटी एकदा तिकीट जाहीर झाल्यानंतर त्याच्यावर आता चर्चा करून काही तिकीट परत ते आता आम्हाला मिळणार नाही. तिकीट त्यांना मिळालेलं आहे, आता त्यांना निवडून आणणं हा आमचा संकल्प आहे. मला असं वाटतं बाकी कोणी घेतलेलं आहे पण तुम्ही फारच गांभीर्याने घेताय. ज्यांच्या वक्तव्याला महाराष्ट्रातली जनता कुठेही म्हणजे बोलत नाही किंवा त्याला प्रतिसाद देत नाही, त्यांच्यावर चर्चा कशाला करायची? आता मला सांगा की जी ही स्टोरी आहे आता त्याच्यामध्ये तुमचा तो प्रश्न तयार झाला, पण ह्याच्या पलीकडे काय? मतपरिवर्तन तर कोणाचं होणार नाही. व ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेना वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत केली, अहोरात्र ताकद दिली, त्या माणसाबद्दल मला असं वाटतं की जरी वैर आलं तरी सुद्धा तत्वाशी लढाई ठीक आहे, पण वैयक्तिक पातळीवर आपल्या एखाद्या व्यक्तीवर टीका करत असताना तो किती वयाचा आहे याचं भान ठेवणं मला असं वाटतं की राजकारणातला एक संस्कार आहे.